श्री स्वामी समर्थ. आज आपण ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत, ज्या उपायातून आपल्या जीवनात येणाऱ्या अनेक समस्या आपण दूर करू शकतो. त्याच्यामध्ये आपण जे महत्त्व आहे त्याचं कापूर आणि लवंग ह्या वस्तू आपल्या दैनंदिन घरामध्ये आढळतातच. मग आता आपण पाहूया थोडेसे काही उपायाचे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगण्यात आले आहे की कापूर आणि लवंग यांचे जे उपाय आहेत हे तुमच्या घरची परिस्थिती बदलू शकतात. मग काही संध्याकाळच्या वेळी करण्याचे उपाय आहेत ते आपण बघूया. संध्याकाळी चांदीच्या भांड्यामध्ये कापूर टाकून आणि लवंग टाकून ते जाळल्यास व्यक्तीला जीवनात आश्चर्यकारक फायदे मिळू शकतात. हा उपाय रोज केल्याने माणसाला पैशाची कमतरता भासत नाही, तसेच घरगुती त्रासापासून मुक्ती मिळत मिळते आणि याचा धूप किंवा धूर तुम्ही तुमच्या घरात दाखवू शकता. तसेच काही उपाय आपण ठराविक दिवशीही करू शकतो. त्यातील एक उपाय म्हणजे तुमच्या जीवनात जर अनेक समस्या असतील तर मंगळवारचा हा उपाय प्रभावी ठरू शकतो. यासाठी मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन पाच लवंगा आणि एक कापूर एकत्र जाळून सुख समृद्धीसाठी हनुमानजींची प्रार्थना करू शकता. आता तिलक म्हणून तीच राख कपाळाला तुम्ही लावू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. तसेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रगतीची संधी मिळायची हवी असेल तर त्यासाठी एका पानामध्ये लवंग, सुपारी, वेलची ठेवावी आणि ती गणेशाला अर्पण करावी. यानंतर यशासाठी प्रार्थना करावी. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यश मिळवू शकता. तर आपण पुढच्या भागामध्ये अशाच काही समस्या आणि त्यांचे निवारण पाहूया. श्री स्वामी समर्थ.